शिरपूर शहरामध्ये आज आपण आहोत सहाव्या रात्री. उद्या सातवा दिवस आहे. उद्या समारोप कथेचा आहे, शिवपुराण कथेचा समारोप. आता तर मंडपामध्ये आपण विशाल गर्दी पाहिली. 5 लाख लोक भाविक या ठिकाणी येऊन ठापलेले आहेत. आता उद्या 10 लाखावर भाविक येण्याचा अंदाज आहे, पण येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण बोलूया नेमका महाप्रसाद कसा आणि किती लोकांसाठी तयार केला जातोय. दादा, उद्यासाठी महाप्रसाद नेमका काय असणार आहे, आपण त्याच्यापासून?
उद्या महापुराणासाठी आपण मसाला भात आणि शिरा, रव्याच्या शिरा 1.5 टन म्हणजे 1500 किलो रव्याच्या शिरा, हे साखरेच्या गुळाच्या जो आहे तो प्रसादासाठी वाटप होणार आहे. आणि जितके लोक येतील प्रत्येकाला पुरेल, प्रत्येकाला हे होईल तोपर्यंत आपण मसाले भातचे वाटप करणार आहे. आमच्या जवळजवळ 1.5 लाख लोकांचे स्वयंपाक तयार राहणार आहे. आणि असं आवश्यकता वाटल्यास अजून ते जितके लोक जितके महाप्रसाद घ्यायला येतील तितके महाप्रसाद वाटण्याची समितीची तयारी आहे, आयोजकाची तयारी आहे, त्या हिशोबाने आम्ही तयारी केलेली आहे. रात्रीची आता 1 वाजण्यात आलेला आहे. आमच्या शिवपुराणासाठी स्वयंपाकासाठी आमच्या महिला भगिनी आणि हे सर्व अविरत 7 दिवसापासून सेवा देत आहे. पुरी लाटणं, भाजी कापणं, मिरची कापणं, जे बी काम आहे ते बिनामूल्य, फक्त सेवा, फक्त सेवेसाठी ते काम करत आहेत. बाकी त्यांना फक्त श्रद्धा आहे आणि ते काम केल्यानंतर त्यांना
उद्या म्हणजे प्रथमतः तुम्ही 1.5 लाखांसाठी, 1.5 लाख भाविकांसाठी तयार आणि त्याच्यानंतर वाढलेल्या संख्येने
1.5 लाख लोकांच्या भाविकांसाठी आम्ही प्रसाद तयार करणार आहे. ज्या आवश्यकता पडल्यास आणि जितके शिवभक्त येतील प्रसाद घ्यायला त्या लोकांसाठी, त्या भक्तांसाठी आम्ही प्रसाद तयार शेवटपर्यंत वाटप करणार आहे.
प्रथमतः 1.5 लाख भाविकांसाठी महाप्रसादाची सोय केलेली आहे. तो तयार आता होणार आहे. जसे भक्तजन वाढत जातील 10 लाखांपर्यंत तयार करण्याची यांची समितीची क्षमता या ठिकाणी आहे. पण प्रथमतः 1.5 लाख लोकांसाठी या ठिकाणी महाप्रसाद हा तयार केला जात आहे. वेळेला प्रत्येक गोष्ट ही साजेची असते. वर्चस्व प्रतिष्ठान वाल्मिकनगर यांनी या ठिकाणी दूध, चलो दूध हो जाय, चंपाषष्ठीचा उपवास लागलाय आणि उपवासाचं हे दूध या ठिकाणी भक्तगणांना वाटप करण्यात येत आहे. रात्रीचा 1:30 वाजलेत. 1:30 ह्या अमृततुल्य दुधाचं वाटप या ठिकाणी ह्या वाल्मिकनगरकडून करण्यात येत आहे. दादा, 1:30 वाजता दूध मिळतंय गरम, काय भावना?
एकदम चांगलं आहे. आज चंपाषष्ठी आहे त्या निमित्ताने चांगलं आहे, सेवा चांगली देत आहेत शिरपूरवासी.
पण भक्त लोक सफाई ठेवतायत का हो तेवढी?
हा, आहे, सफाई आहे एकदम.
नाही, शिरपूरकर सेवा देत आहेत, पण या ठिकाणी कथेमध्ये आलेले जे भाविक आहेत ते सफाई ठेवतायत का? मी आता इतका मोठा कचऱ्याचा गंज पाहून आलो, खूप मोठा होता आणि त्या ठिकाणी वेस्टेज अन्न जास्त होतं.
ठेवतायत, ठेवतायत, ठेवतायत.
खराब अन्न.
आता ते का काही काही राहतात तसं काही.
ते तर आहे, असणारच. <laughs> तर चला ठीक आहे, दुधाचा आनंद तुम्ही घ्या. दुधाचा आनंद घेणारे भाविक या ठिकाणी आपण बघू शकतो, माता भगिनी आहेत या ठिकाणी. दुधाचा आनंद रात्रीच्या 1:30 वाजता या वाल्मिकनगर मित्रमंडळाकडनं देण्यात येत आहे. आणि असे असंख्य असे मंडळ, असंख्य असे मंडळ या शिरपूर शहरामधले हे कोणत्या ना कोणत्या प्रकारची सेवा देण्याचा आपला प्रयत्न या ठिकाणी करत आहेत. रात्रीचे 1:30 वाजलेत, रात्रीचे 1:30 वाजलेत. 1:30 वाजता दूध पिण्यासाठी या ठिकाणी भक्तांचा जमावडा हा आलेला आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म. या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप आणि वेळ आणि काळ येथे मला दिसत नाही. 1:30 वाजले तरी महाप्रसादाचं वाटप करणारे या ठिकाणी शिवभक्त आपणास दिसत आहेत. 1:30 वाजलेले आहेत, तर रात्रीचे 1:30 वाजता सुद्धा महाप्रसाद तुम्हाला मिळतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. शिरपूर तेथे भरपूर असं म्हटलं जातं. फक्त वाटपच नाही तर या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा हा घेतला जात आहे. या ठिकाणी आपल्याला काही भक्त दिसत आहेत. कुठून आले दादा तुम्ही?
पारोड्याहून आलो, पारोड्याहून.
या ठिकाणी काही भक्त आपल्याला महाप्रसाद चा आस्वाद घेताना दिसत आहे. दादा, एवढ्या उशिरा 1:30 वाजता तुम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेताय?
हो हो, कारण की आम्ही आमच्याबरोबर आमची आत्या पण आलेल्या होत्या ना, त्या आम्हाला भेटल्या नाही, तर आम्ही त्यांना शोधत शोधत बराच वेळ झाला, पण आत्या ते झोपलेले होते, तोपर्यंत आम्ही ते सर्व भोजनाचा आस्वाद घेऊन परत आता भोजनाचा आस्वाद घेतो.
या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी यांच्या आत्या होत्या, कारण की विशाल अशी गर्दी आहे या ठिकाणी आणि या गर्दीमध्ये त्यांच्या आत्या या हरवल्या होत्या, आत्या त्यांना मिळत नव्हत्या म्हणून त्यांना उशीर झाला. या ठिकाणी 1:30 वाजेपर्यंत महाप्रसाद सुरू आहे. आपण महाप्रसादाचा आस्वाद घेणारे भाविक हे बघू शकतात. 1:30 वाजले तर रात्रीचे 1:30 वाजता भाविकांना महाप्रसाद हा दिला जात आहे.